प्रेम कसं अंतरलं त्यांना, लेकी झाल्याच्या नंतर त्यांना काय बहिणींना बघत नाहीत काय नाहीत, त्यांच्या त्यांनाच ह्याच्यामध्ये राहतात. बहीण कशी म्हणते भावाला, या गीतातून तुम्ही लक्ष देऊन ऐका, लक्षपूर्वक ऐका. विनंती भाऊराया नको चोळी खण, विनंती भाऊराया नको चोळी खण, जयंती सणाला माझ ठेवयन जाण, जयंती सणाला माझ ठेवयन जाण. बालपणी खेळत होतो मी आणि तू रे, लग्न झाल्यावरती दादा विसरलास का रे. बालपणी खेळत होतो मी आणि तू रे, लग्न झाल्यावरती दादा विसरलास का रे. लाना असून दादा तुला मान पान, लाना असून दादा तुला मान पान, जयंती सणाला माझ ठेवयन जाण, जयंती सणाला माझ ठेवयन जाण. दिवाळी पंचमीला नको मला नेहू, एप्रिल महिन्यामध्ये किती वाट पाहू. दिवाळी पंचमीला नको मला नेहू, एप्रिल महिन्यामध्ये किती वाट पाहू. माहेराला जाता दादा येई आठवण, माहेराला जाता दादा येई आठवण, जयंती सणाला माझ ठेवयन जाण, जयंती सणाला माझ ठेवयन जाण. घरी दारी संसारी माझ्या काही कमी नाही, भेटीसाठी येईल तुझी बहीण शीतलताई. घरी दारी संसारी माझ्या काही कमी नाही, भेटीसाठी येईल तुझी बहीण शीतलताई. माहेराला जाता दादा, माहेराला जाता दादा येई आठवण, माहेराला जाता दादा येई आठवण, जयंती सणाला माझ ठेवयन जाण, जयंती सणाला माझ ठेवयन जाण.
घरी दारी संसारी माझ्या काही कमी नाही, भेटीसाठी येईल तुझी बहीण शीतलताई. घरी दारी संसारी माझ्या काही कमी नाही, भेटीसाठी येईल तुझी बहीण शीतलताई. माहेराला जाता दादा येई आठवण, माहेराला जाता दादा येई आठवण. जयंती सणाला माझ ठेव येन जाण, जयंती सणाला माझ ठेव येन जाण. धन दिरवेसाठी दादा इसरली बहीण, आई बाप गेल्यावरती जगी आम्हा कोण. धन दिरवेसाठी दादा इसरली बहीण, आई बाप गेल्यावरती जगी मला कोण. किसन बंधू तुला किती करू फोन, किसन बंधू तुला किती करू फोन. जयंती सणाला माझ ठेव येन जाण, जयंती सणाला माझ ठेव येन जाण, जयंती सणाला माझ ठेव येन जाण.